सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि वार्षिक अहवालाचं प्रकाशन शिवानुभव मंगल कार्यालयात करण्यात आलं.
स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि वार्षिक अहवालाचं प्रकाशन शिवानुभव मंगल कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी श्री कामेश्वर अतिथी गणपतीचं पूजन करून आरती करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ट्रस्टी माजी अध्यक्ष सुनील रसाळे यांनी केलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, जैनोद्दीन शेख, प्रशांत इंगळे यांची उपस्थिती होती. त्यांचा सत्कार ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे आणि उत्सव अध्यक्ष विनायक महेंद्रकर यांनी केला. या प्रसंगी माजी ट्रस्टी अध्यक्ष दास शेळके यांनी मनोगत व्यक्त केलं.
मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की मंडळांना आपल्याकडनं नोंदणी करा म्हणून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आता मोबाईलवर बसल्या बसल्या होऊ शकते ऑनलाईन, पण अडचण काय, भविष्यात समजा एखाद्या वेळेस त्यांना जर अडचण आली तर त्यांची अडचण सोडवणार कोण हा मोठा प्रश्न असतो. मध्यवर्तीच्या मार्फत जर नोंदणी झाली आणि काय अडचण आली तर मध्यवर्ती त्याला सहकार्य करायला तयार असते. मग तो दिवस कुठला असो, रात्र असो, पण मध्यवर्ती आपली भूमिका बजावायला तयार आहे.
या प्रसंगी मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी आपले विचार मांडले.
आज सोलापूर शहर मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी मध्यवर्ती महामंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी माझ्या वतीनं, माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि मध्यवर्ती मंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्यासाठी विविध समाजोपयोगी कार्य करून गोरगरीब जनतेची सेवा घडावी या मंडळाकडून अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सोलापूर शहरातला गणेशोत्सव मध्यवर्ती शहर महामंडळाच्या माध्यमातून प्रचंड उत्साहात आणि जोशात संपन्न व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी सर्व आजी माजी ट्रस्टी, उत्सव समितीचे पदाधिकारी आणि गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.